नमस्कार. आज अतिशय आनंद होतोय. परत बर्थडे गार्डनमध्ये सगळ्यांचा welcome आहे. जिल्हा परिषद वॉर्डामध्ये परत सर्व पत्रकार व सामाजिक कार्यकर्ते यांचं मी मनापासून धन्यवाद करतो. आज आम्ही एक नेहमी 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 चर्चेमध्ये विषय करणारे आमचे मित्र व दक्षिण सोलापूरमध्ये शान असलेले असं गिरमल कुमार गुरव साहेबांचा 40वा वाढदिवस साजरा करण्यासाठी आम्ही बर्थडे गार्डनमध्ये एकत्र सगळ्यांना आलो आहे आणि आप्पासाहेब मित्र परिवार वतीने त्यांचा सत्कार आम्ही करण्यासाठी आजचे अध्यक्ष कार्यक्रमचे उत्सव कार्यक्रमचे अध्यक्ष मी रमाकांत साहेबांना यांना करतो, रिक्वेस्ट करतो की त्यांची आजचा अध्यक्षपद त्यांनी स्वीकारावं. साळुंके साहेबांना मी रिक्वेस्ट करतो त्यांनी मनोगत व्यक्त करायला पाहिजे. 1 मिनिट.
एक मिनिट.
आज जिल्हा परिषद बीडमध्ये कार्यरत असणारे एका पत्रकार, विशेषतः बऱ्याच जणांना अडचणी आल्या बोलताना, निर्मला की गिरमला, तर मी शॉर्टमध्ये करतो. जी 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 केलं तर काय माहिती काय त्याचा अडचण येणार नाही, काय नाही. आज त्यांचा 40वा वाढदिवस आहे. यानिमित्त हे जिल्हा आप्पासाहेब परिवाराच्या वतीनं आणि सर्व पत्रकाराच्या वतीनं इथं माझ्या हस्ते सत्कार केला त्यांचा, त्याबद्दल मी मनापासून सर्वांना धन्यवाद देतो आणि हा दिवस पुन्हा पुन्हा येवो त्यानिमित्त त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
गुरव साहेब आता आभार माना.
गुरव साहेब नाही नाही.
आभार माना.
पत्रकार बांधवाच्या वतीने गुरव साहेबांचा या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. त्याचप्रमाणे आमचे सहकारी अकबरभाई शेख यांनी रमाकांत साळुंके साहेबांना आजच्या या ठिकाणी कार्यक्रमाचा अध्यक्ष पदासाठी त्यांचं नाव सुचवलेलं आहे. त्या नावास मी अनुमोदन देतो.
यानंतर गिरमल साहेबांच्या कारकिर्दी कसं आहे काय आहे या बोलण्यासाठी मी अशोक ढोणे साहेबांना रिक्वेस्ट करतो, त्यांच्याबद्दल त्यांनी मनोगत व्यक्त करा.
साहेब पाठीमागे.
हा.
सर्वांना नमस्कार. मी अशोक ज्योतिबा ढोणे, फुलेवाद साप्ताहिकचा संपादक, त्याच पद्धतीने फुलेवाद न्यूज 24 आपला न्यूज चॅनलचे संपादक म्हणून गेले 17 ते 18 वर्ष काम करतो.
थोडं मोठ्या आवाजात बोला.
आज या ठिकाणी सोलापूर जिल्हा परिषदमधील एक गार्डन म्हणण्यापेक्षा या ठिकाणी सर्वांचे, पत्रकारांचे असू द्या, संपादक असू द्या, सामाजिक कार्यकर्ते चळवळीत असू द्या, शिक्षक असू द्या, कुठल्याही सरकारी कार्यालयामध्ये जे सेवानिवृत्त होते सेवानिवृत्तांचा सर्वांचा सत्कार आम्ही आप्पासाहेब मित्र परिवाराच्या वतीने, पत्रकारांच्या वतीने आणि संपादक वतीने या ठिकाणी आम्ही सर्वजण मिळून एकत्र येऊन त्यांचा सत्कार करतोय. म्हणून या गार्डनला बर्थडे गार्डन, वाढदिवसाचा गार्डन असे एक नाव पडलेलं आहे. या ठिकाणी जमलेल्या सर्व माझे सर्व संपादक बांधव, सामाजिक कार्यकर्ते, चळवळीतील पत्रकार, संपादक, माझ्या श्रद्धा माता बहिणी, हे सर्वांना आज गिरमल गुरव हे दक्षिण तालुक्यातले औज मंद्रुप या ठिकाणचे रहिवासी आहेत. ते गेल्या अनेक वर्षापासून माझ्या माहितीप्रमाणे माझी आणि त्यांची एक 15-16 वर्षापासून त्यांची माझी ओळख आहे. ते नुकतंच जिल्हा परिषद आले होते आणि पूर्वीपासून आम्ही जिल्हा परिषदला काम करत असल्या कारणाने आणि कलेक्टर बीट वगैरे आम्ही सर्व त्यांची माझी ओळख झाली. ओळख झाल्यापासून आजपर्यंत एक प्रामाणिक कुठलाही असो, बातम्या कोणाचा असो, म्हणजे वाढदिवस बातम्या अशा छोट्या मोठ्या कुठल्याही बातम्या असो, ते प्राधान्याने कुठं एक ॲक्सिडेंट झाला असेल, काही झालं असेल, समाजापर्यंत पोहोचण्यासाठी नेहमी एक कार्यशील धडपड असतं त्यांचं. ज्या ठिकाणी एखादं काय जर घडलं बा 5 ते 10 मिनिटामध्ये कसं मी फास्टमध्ये बातमी तयार करून चॅनलला पाठवू किंवा एका मित्राला पाठवू, व्हॉट्सअप फेसबुकला देऊ, ही नेहमी त्यांनी अग्रेसर आहे त्याच्यात. मी ज्यावेळी इथं जिल्हा परिषदला बघतोय आणि माझे संपर्कात आले, माझ्याबरोबर त्यांनी कित्येक वेळा बाहेर गावी पण आलेले आहेत, म्हणजे पत्रकार म्हणून आलेले आहेत. एक सामाजिक चळवळीमध्ये पण मी त्यांना माझ्याबरोबर घेऊन गेलो होतो. अतिशय इनामी तर प्रामाणिक, म्हणजे जे शोषित वंचित घटक आहेत त्यांच्यावर जो अन्याय अत्याचार होतो तो शासन दरबारी, प्रशासनाच्या दरबारी नेहमी पाठवण्याचं काम त्यांच्या लेखणीतून त्यांच्या पत्रकारितेने नेहमी केलेलं आहे. आणि कुठलाही मित्राचा वाढदिवस असू द्या, इथं थोर असो लहान असो, सामाजिक असो किंवा राजकीय असो, कोणाचाही ते या ठिकाणी वाढदिवस साजरा करताना प्रथम त्याने वाढदिवस झाल्या झाल्याबरोबर पहिला आपल्या चॅनलला कसं माझं सर्वांपेक्षा अगोदर माझी बातमी जाईल हे नेहमी कार्यक्षेत्र कार्य सर्वांमध्ये एक कलाकौशल गुण असलेले आमचे सहकारी मित्र गिरमल गुरव यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त सर्व आप्पासाहेब मित्र परिवाराच्या वतीने, पत्रकारांच्या वतीने, संपादक वतीने आपण सर्वांनी नानाने करावं असं मी त्यांना विनंती करतो.
मला मार्गदर्शन केलं. आता थोडक्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते नाना आम्हाला बोलतो.
आज या ठिकाणी जिल्हा परिषदच्या कंपाऊंडमध्ये आम्ही या ठिकाणी या बगीच्याचं नावच असं ठेवलं की बड्डे बॉय बगीचा. या ठिकाणी या बागेचं नूतनीकरण झालेलं आहे आणि त्या नूतनीकरणाच्या सुरुवातीपासूनच आप्पासाहेब मित्र परिवाराच्या वतीनं इथं जे पत्रकार बांधव आहेत, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते निवृत्तीधारक आहेत, त्यांचे वाढदिवसाचे या ठिकाणापासून सुरुवात झालेली आहे. गिरमल गुरव हा आपण कसं चालतो, आपण कसं बोलतो, आपण काय केलं पाहिजे, आपल्या कॅमेऱ्यातून त्यांनी सगळ्याच कुणाचा वाढदिवस कशा पद्धतीनं झाला, ते पोज कशी घेतली पाहिजे, हे अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांना अवगत झालेलं आहे. जसं माझं बोलणं त्यांच्याशी कमी आहे, परंतु मी सातत्यानं बघतो की आपल्या चॅनलच्या माध्यमातून इथं मित्राचा व कुणावर अन्याय झालेला आहे, अत्याचार झालेला आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये जे उपोषण करते आहेत ते कुठल्या भागातले आहेत, ते कशासाठी बसलेले आहेत, त्यांचे प्रश्न सोडले का नाही, काय अडचण आहे त्याची, हे जातीनं आपले सर्व पत्रकार बांधव आणि सामाजिक कार्यकर्ते या उपोषणकर्त्याला आपण या ठिकाणी आधार देऊन आपण आपली सेवा बजावत आहोत. माझा सुद्धा साप्ताहिक सोलापूर क्रांती हा पेपर आहे आणि मी भीमशक्ती सामाजिक संघटनेचा जिल्हा अध्यक्ष असल्या तरी आपण जे ठरवून दिलेले, आपण जे नियमाच्या बाहेर न जाता आपण सगळेजण पत्रकार बांधव आहेत, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणार, आपल्याला दोन दोन तीन तीन आपण समाजाचं बी काम करतो, आपण पत्रकारिता बी करतो आणि पत्रकारितेच्या माध्यमातून जिथं जिथं पत्रकारावर अन्याय झालेला आहे त्या वाचून आपण त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आपण करत आहोत. परंतु आपण सर्व बांधव आपलं जे बघा कोणाला आपल्या विचारानं सगळ्याला मोहित करून शनी आपण जे ही उपक्रम वाढदिवसाचा जी उपक्रम आपण चालू केलेला आहे ते अत्यंत चांगला आणि स्तुत्य कार्यक्रम आहे. आप्पासाहेब मित्र परिवाराला मी शुभेच्छा देतो की अशाच पद्धतीनं आपण बी आपल्या पत्रकार बांधवाचा वाढदिवस चांगल्या पद्धतीने साजरा केला पाहिजे, जल्लोषात केला पाहिजे, जेणेकरून त्या कौतुकाची स्थाप त्या पत्रकाराच्या आणि समाज कार्यकर्त्याच्या पाठीवरती कौतुकाची स्थाप पडली की त्यांनी अनेक लोकांच्या चांगल्या पद्धतीनं त्यांनी विचार मांडले पाहिजे, चांगली सेवा दिली पाहिजे त्यांनी आणि आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून चांगले त्यांनी टिपण्याचा जे प्रयत्न केलेला आहे. वाढदिवस जो झाल्या झाल्या सर्व ग्रुपवरती त्यांनी पहिला मेसेज म्हणले की निर्मल गुरवचा अशा ह्या पत्रकार बांधवाचा आप्पासाहेब मित्र परिवार व भीमशक्ती सामाजिक संघटना, सामाजिक कार्यकर्ते, सर्व संपादक, सर्व पत्रकार माझ्या भगिनी या ठिकाणी राहून त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांनी पुढील काळामध्ये चांगलं काम करावं लोकांपर्यंत, ह्याच्यावरतीच न थांबता एक मोठं त्यांचे केबलचं त्यांचं चॅनल हो असं मी त्यांना सामाजिक संघटनेच्या वतीनं मी त्यांना लाख लाख शुभेच्छा.
निर्मल गुरव यांचा आज बर्थडे गार्डन येथे वाढदिवस आहे. आपण सर्व संपादक, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिला. आपण वाढदिवसानिमित्त जे जे पत्रकार बांधव आहेत त्यांचे वाढदिवस व्हावेत यासाठी एक व्हॉट्सअपचा ग्रुप तयार केलेला आहे. त्या ग्रुपमध्ये जे बांधव नाहीत त्यांनी ॲड व्हावं अशी त्यांना विनंती करतो. आणि पत्रकार हा पत्रकार असतो, संपादक, पत्रकार सर्व आपण एकमेकाचे बंधू आहोत.
आपल्या सर्वांच्या आयुष्यात येणारा वाढदिवसाचा क्षण आपण सर्वांनी साजरा करायचा आहे, सर्वांना घेऊन जायचा आहे. आप्पासाहेब मित्र परिवाराच्या आणि ह्या पत्रकार मित्र परिवाराच्या माध्यमातून आपण सर्वजण एकत्र सर्वांना घेऊन जाण्यासाठी इथं जमत आहोत. आज त्याच पद्धतीने एका बांधवाचा वाढदिवस आहे, निर्मल गुरव यांचा. अतिशय चांगलं प्रामाणिकपणे पत्रकारितेचं सामाजिक काम करणारे, ग्रामीण भागातून सोलापुरात येऊन एक चांगलं व्यासपीठ निर्माण करणारे निर्मल गुरव,
गिरीमल्ला गुरव, गिरीमल्ला.
गिरमल्ला गुरव, त्याचं नावच थोडं जरा अवघड आहे, असू द्या, पण ते आमच्यासाठी एक हा
हां.
कार्यशाळाच आहे.
हा आणि त्यांच्या या वाढदिवसानिमित्त आप्पासाहेब मित्र परिवाराला विनंती करतो, कारण का तर आप्पासाहेब मित्र परिवाराचे आपण सगळेच सदस्य आहोत, तरी देखील आप्पासाहेब मित्र परिवाराला विनंती करतो की आपण जे जे कोणी या ग्रुपमध्ये ऍड नाहीत त्यांनी ऍड व्हावं अशी परत एकदा विनंती करतो. आणि ज्यांचे वाढदिवस माहीत नाहीत त्यांनी कृपया सांगावं की माझा उद्या वाढदिवस आहे, आज वाढदिवस आहे किंवा पुढच्या आठवड्यात वाढदिवस आहे. आपण त्यांचाही सत्कार करण्याचं आयोजन करतोय सर्वांच्या वतीने. निर्मल गुरवच्या वाढदिवसाला तर शुभेच्छा. त्यांचा सत्कार होऊन अध्यक्षीय भाषणामध्ये रमाकांत साळुंके यांच्याकडे आज या कार्यक्रमाचं अध्यक्षपद मिळालेलं आहे, त्यांनाही शुभेच्छा देतो आणि निर्मल गुरवलाही शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मानवाधिकार संघटनेचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आम्ही या ठिकाणी जे आमचे सर्व पत्रकार बंधू आहेत, बांधव आहेत, आम्ही त्यांचा वाढदिवस करण्याचा, कारण जे मित्र आहेत त्यांचा आम्ही वाढदिवस करत होतो. तसेच आम्ही पुढं काय ठरवलं की सर्व जे पत्रकार आहेत सर्व पत्रकारांचा पण वाढदिवस साजरा व्हायला पाहिजे. त्या निमित्ताने सगळे एकत्र येतात व एक चांगला उपक्रम हे आपण या ठिकाणी राबवू. कारण सगळे काय करतात पत्रकार, फक्त ज्या ज्या वेळेस जे पुढारी असतात, जे बातमी आहेत त्यांच्यासाठी धावपळ करतात, कारण स्वतःच्या जीवनातलं जे आनंदाचा क्षण असतो ते विसरून गेलेले असतात. त्यामुळं त्यांचा वाढदिवस करणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही हे वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. त्या पद्धतीनं आम्ही हे वाढदिवस आतापर्यंत एक 10-15 पत्रकारांचे वाढदिवस साजरा केलेला आहे आणि ह्या पुढेही संकल्प पुढे ठेवणार आहे. एवढंच बोलून मी आमचे गिरमल गुरव यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करत आहे. तरी सर्वांच्या वतीने मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
टोपी टोपी भगवी आणली तुम्ही सगळं
यानंतर आज कार्यक्रमचे अध्यक्ष साळुंके साहेबांना मी रिक्वेस्ट करतो की
हा, सत्कार
या साहेब,
त्यांनी सत्कार करा.
त्यांच्या हस्ते.
बरे बरं साहेब, च्या शहरात त्यांचं नाव घेतल्यानंतर हसमुख आहे असं जेव आम्हाला 2 मिनिटं
नाही पहिला हे द्या,
जय हो जी. हा, तुम्ही त्यांच्या बाजूला उभारून बाईट द्यावी, बाजूला उभारून बाईट द्यावी अशी विनंती आहे.
इकडे इकडे या.
पहिला जय हो.
पहिला जय हो.
आज आप्पाश्री मित्र परिवाराच्या वतीने निर्मल गुरव,
तुम्ही निर्मल म्हटलं की आम्हाला निर्मल बाबा गोलगप्पे आठवत आहे.
गिरमल गुरव यांचा 40वा वाढदिवस असल्यामुळे आप्पाश्री मित्र परिवाराच्या वतीने आज येथे मोठ्या उत्सवाने आनंदाच्या ह्याच्यामध्ये वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. माझे मित्र हे गुरव हे दक्षिण विभागात राहत असल्याने दक्षिण ग्रामीणच्या तालुक्यातून इथं येऊन आमच्या शहरातल्या मित्रापैकी पत्रकारापैकी त्यांची पत्रकारिता अशी आहे जोरात की ते कुठला अधिकारी कोणता कर्मचारी कोण आहे कुठं आहे त्याचं काय न करता पहिला डायरेक्ट घुसतात, त्याचा पोलखोल करायला बघतात. त्याचा आम्हाला सर्व पत्रकारांना अभिमान आहे. तर निर्मल कुमार गुरव जे आहे तो गुरव यांचा वाढदिवस आज आमच्या आप्पाश्री मित्र परिवार व जय हो परिवारातर्फे मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. त्यांना यांच्या पुढील कार्यात शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
ಸಾರಿ, ಹಾ ಓಕೆ, ಮನಗೋದ್ ಮಾತಾಡ್ರಿ ಕೊಡಿ.
ಮಹೇಂದ್ರ ಕಡೆ.
ಏನಿಲ್ಲ, ಆಭಾರ ಪ್ರದರ್ಶನ ಮಾಡ್ತಾರೆ.
तुम्ही तुमच्या वाढदिवसानिमित्त येऊन सगळ्या पत्रकारांनी केलं त्याबद्दल मी मनपूर्वक आभारी आहे. सर्वांचे. आज या ठिकाणी माझा वाढदिवस
ಮಾತೃಭಾಷೆ ಕನ್ನಡ ನಾವು ಮಾತಾಡ್ರಿ.
कन्नडमध्ये बोलतो चालेल. एक मिनिट.
माझ्या वाढदिवसानिमित्त आप्पाश्री मित्रमंडळ, सोलापूर जिल्हा परिषद पत्रकार संघ तसेच सामाजिक कार्यकर्ते सर्व संपादक मंडळ आणि माझ्या माता भगिनी यांनी जे सत्कार केले त्यांना आम्ही मनापासून ऋणी आहोत.
आवाज ऐकू ना, आवाज ऐकू ना.
बस.
यानंतर ना बघा आभार प्रदर्शन करण्यासाठी मी
फोटो घ्या.
या की साहेब. ठीक आहे बरं साहेब या. अरे ही टोपी आखरी.
सत्काराचे क्लोज घेऊ. फोटो साहेब, उघडे साहेब, हे गावाला पोहोचेपर्यंत काढायचं नाही टोपी.
टोपी घालायला म्हणलं.
समोर पहा, समोर.
समोर बघा सर्वजण.
साहेब, समोर बघा.
गोरव आहेत ना त्याने असं
पुजारी आहेत सर्व देवाचे.
वनकुरे साहेब पुढे या की जरा थोडं पुढे.
दिसतो का बघा.
हो.
नाहीतर हात वाढ व्हावा लागेल. हे नाही हो, आम्ही तुमच्या
ओके. हां, ती मिठाई खाऊ.
जास्त गोड खाऊ घालू नका.
कृपया वयाचा उल्लेख करू नका त्यांच्या. 40. हा बस सर, ग्रुप फोटो घेऊ आता जोरात आता.
या जिल्हा परिषदच्या प्रांगणामध्ये दक्षिण सोलापूर येथील एक युवा नेता पत्रकार मिस्टर गुरव अँड कंपनी या सर्वांचं इथं मी आज आवर्जून स्वागत करतो. त्याचबरोबर त्यांचा आज या सर्व संपादक मंडळ, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते आणि आमचे ज्येष्ठ नेते नाना प्रक्षाळे तसेच वैजनाथ बिराजदार, या सर्व कार्यक्रमाला कारणीभूत असणारा आमचे डॉन शिराळकर तसेच <laughs> उर्फ मुत्या आप्पासाहेब लंगोटे मित्र परिवार तसेच ढोणे मामा असे ज्येष्ठ सर्व करजोळे सावकारपासून ते जे उपस्थित लावलेत या सर्व कार्यक्रमाला शोभा आणली आणि गुरवचा पुढील आयुष्य शुभेच्छाचा वर्षाव केला. बालाजी चिटमिल सारख्या ज्येष्ठ पत्रकार, ज्येष्ठ युवा पत्रकार या ठिकाणी उपस्थित राहिले. मी सर्वांचा गुरव आणि त्यांच्या कंपनीकडून सहर्ष स्वागत करतो आणि सर्वांचा मनपूर्वक या उपस्थितीबद्दल धन्यवाद व्यक्त करतो आणि आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कार्यक्रम संपला. पुढील जेवण गुरव जिथं सांगतील तिथं.